Devaki Marathi गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण धनत्रयोदशी पूजेची मांडणी कशी करायची ते पाहणार आहोत. सर्वात अगोदर मी इथे चौरंग पाट घेतला आहे, त्यावर लाल कापड अंथरून घेतलं आहे आणि हा धन्वंतरीचा फोटो ठेवलेला आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीची आपल्याला पूजा करायची असते. समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी देवतेचा जन्म झाला. ही धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे. बऱ्याच वेळेला लोकांना धनत्रयोदशी म्हणजे फक्त धनाची म्हणजे धनसंपत्ती, पैशाची, दागिन्यांची पूजा करायची एवढंच माहिती आहे. पण या दिवशी धन म्हणजे आपलं आरोग्य. धन्वंतरी देवता ही आपली आरोग्याची देवता आहे आणि आपण म्हणतो की आरोग्यम धनसंपदा. जर आपल्याकडे कितीही पैसा असेल आणि जर आरोग्य नसेल तर त्या पैशाचा देखील काही उपयोग होत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला आरोग्याची पूजा करायची आहे, म्हणून आपण धन्वंतरीचा फोटो ठेवलेला आहे. आणि जर तुमच्याकडे धन्वंतरीचा फोटो नसेल तर तुम्ही श्री विष्णूंचा फोटो ठेवला तरी देखील चालेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि त्याची पूजा केली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे मी अगोदर इथे धन्वंतरीचा फोटो ठेवला आहे. आता आपण इकडे कळस मांडून घेऊया. तांदळाची रास करायची आणि त्याच्यावरती आपल्याला कळस मांडायचा आहे. कलशामध्ये सुपारी, नाणे, हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल टाकलं आहे आणि इकडे विड्याची पानं घेऊन कळस मांडलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इकडे गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी आणि कुबेराचं देखील पूजन केलं जातं. तुमच्याकडे लक्ष्मी कुबेराची मूर्ती असेल, कुबेराचं यंत्र असेल तर त्याची तुम्ही स्थापना करू शकता किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी आणि कुबेराची ज्या सुपाऱ्या मांडल्या होत्या त्या देखील तुम्ही मांडू शकता. गणपती, लक्ष्मी आणि कुबेर अशा प्रकारे मांडणी करायची आहे. आणि या दिवशी धान्याची देखील पूजा करतात. तर इथे मी 5 प्रकारची धान्य घेतली आहेत, त्याची आपण मांडणी करून घेऊया. तुमच्याकडे असे खण नसतील तर तुम्ही छोट्या वाट्यांमध्ये देखील तुम्ही धान्य ठेवू शकतात आणि त्याची पूजा करू शकतात. अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची.
ते गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर अगोदर मी सगळी पूजेची मांडणी करून घेते. त्याचबरोबर आपल्याला तुमच्याकडे जे दागिने असतील, दागिने, पैसे हे देखील ठेवायचं आहे. या दिवशी धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तुम्ही जर फराळाचं बनवलं असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे पूजा मांडून घेतल्याच्या नंतर आपल्याला सर्व देवदेवतांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. सगळ्यांची पूजा करून घेते पहिले. आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी तुळशीपत्र ठेवायचं आहे. धन्वंतरी देवतेला तुळशीपत्र फार प्रिय आहेत, म्हणून आपण तुळशीपत्र ठेवायचं आहे प्रत्येक त्याच्यावर. अशा प्रकारे पूजेची मांडणी झाल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला विष्णू स्तोत्र म्हणायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्र वाचलं तरी देखील चालेल, किंवा तुम्हाला जे काही विष्णूचं स्तोत्र मंत्र येत असेल ते तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर श्रीसूक्त वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर तुळशीपत्र 108 वेळा, म्हणजे तुम्हाला 108 तुळशीपत्र असे तोडून घ्यायचे आहेत.
मात्र संध्याकाळ होण्यापूर्वीच तुम्हाला हे तुळशीपत्र तोडून घ्यायचे आहे आणि हे तोडताना एक काळजी घ्यायची की महिलांनी तुळशीपत्र तोडायचे नाही. तुमच्या घरात कोणी पुरुष मंडळी असतील किंवा छोटी मुलं असतील तुमची, तर त्यांच्याकडून तुम्ही तुळशीपत्र तोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुळशीपत्र घ्यायची आहेत आणि ती तुम्हाला धन्वंतरीचा आरोग्य मंत्र आहे तो मंत्र 108 वेळा बोलायचा आहे आणि 108 वेळेला तुम्हाला हे तुळशीपत्र धन्वंतरी देवतेला वाहायचं आहे. आता तो मंत्र कुठला आहे तो मी तुम्हाला सांगते. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाशाय महाविष्णवे स्वाहा. असं एक वेळा बोलून झालं की एक तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाशाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाशाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाशाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाशाय महाविष्णवे स्वाहा. असं तुम्ही 108 वेळा हा मंत्र बोलायचा आहे आणि आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आरोग्याची व त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला धनत्रयोदशी म्हणजे या दिवशी तुम्हाला 13 दिवे लावायचे आहेत. एका ताटामध्ये 13 दिवे घ्यायचे आणि त्या 13 दिव्यांची तुम्हाला हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर मात्र हे पूजा सुरू होण्याच्या अगोदर करायचं. पूजेची मांडणी झाली की तुम्ही ते 13 दिवे तयार करून घ्यायचे आणि घरात आणि बाहेर तुळशीजवळ सगळीकडे तुम्हाला हे 13 दिवे लावून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला यमदीपदान देखील करायचं आहे. तर त्या दिवशी यमदीपदान करताना कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणिक मळायची आहे, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची आणि त्याचा तुम्हाला दिवा बनवायचा आहे. आणि तो देखील देवघरामध्ये तुम्हाला एका पाटावर त्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि एक कवडी त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि नंतर घरात तुमच्या जे कोणी पुरुष मंडळी असतील त्यांच्याकडून त्या दिव्याची पूजा करून घेतल्याच्या नंतर बाहेर तो दक्षिण दिशेला लावायचा आहे. आणि दक्षिण दिशेला लावताना आपल्या कुटुंबात कुणाचा अपमृत्यू होऊ नये, अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून प्रार्थना करायची आहे. व ही सगळी पूजा करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आरती म्हणायची आहे आणि या दिवशी तुम्हाला धन्वंतरीची देखील आरती म्हणायची आहे. त्याचा सुद्धा मी व्हिडिओ लवकरच माझ्या चॅनलवर टाकणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी धनाबरोबरच आरोग्याची देखील पूजा करायची आहे.